तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्यांनी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बोनस इश्यू केलेला आहे आणि त्याचसोबत डिव्हिडंड देण्याचंही डिक्लेअर केलेलं आहे. आणि डिव्हिडंड आणि बोनससाठी जी काय रेकॉर्ड डेट आहे ती 31 जुलै ह्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. म्हणजे रेकॉर्ड डेट 31 जुलै असेल आणि एकाच दिवशी हे काय करतील, बोनस पण देतील आणि डिव्हिडंड पण देतील. आणि त्याचसोबत मित्रांनो, एक्सपर्ट्सने ह्यामध्ये बाईंगचे रेकमेंडेशन दिलेले आहे. कारण काय होतं की फंडामेंटल जर कंपनीचे चांगले असेल आणि कंपनीने बोनस दिला तर ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस आहे ते ॲडजस्ट होतं आणि ॲडजस्ट झाल्यामुळे स्टॉकचं प्राईस जे होतं ते कमी होतं, बरोबर आहे. आणि कमी झाल्यानंतर काय होतं, लिक्विडिटी आणखीन जास्त जनरेट होते आणि आपणाला चांगला प्रॉफिट काहीच दिवसांमध्ये मिळू शकतो. सो आता आपण चर्चा करणार आहोत ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायची आहे का, सो त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता, आपण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद करत नाही. आपल्या मराठी बांधवांसाठीच हे यूट्यूब चॅनल आपण चालू केलेलं आहे. सो प्लीज त्याला प्रतिसाद द्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे. ह्या चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर पाहण्याचं माझं या ठिकाणी स्वप्न आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी दाखवून द्या. सो प्लीज मित्रांनो, तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे, तर नक्की सबस्क्राईब करूनच जा. तर आता आपण माहिती घेऊया की तो स्टॉक कोणता आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो ह्या ठिकाणी गोयल फूड प्रोडक्ट लिमिटेड. 171 रुपये 45 पैसे ह्या ठिकाणी प्राइस चालू आहे. IPO आला होता 2022मध्ये आणि तेव्हापासून आत्तापर्यंत 88.30% रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. आता कंपनी काय करते मित्रांनो, कंपनी ह्या ठिकाणी बँकेट हॉल्स, त्याचबरोबर हॉटेल आणि त्याचबरोबर कॅटरिंगच्या ज्या काही सर्व्हिसेस आहे ह्या सगळ्या सर्व्हिसेस ही कंपनी प्रोव्हाइड करते. आता ज्या वेळेला बोनस इश्यू होणार आहे तो बोनस कितीचा इश्यू होणार आहे, बोनस इश्यू होणार आहे 4:1चा. ओके, म्हणजे जर कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर ह्या ठिकाणी एक्स्ट्राचे 4 स्टॉक्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहेत. ओके, आणि त्याचसोबत मित्रांनो डिव्हिडंडसुद्धा 5% दिला जाणार आहे, म्हणजे 50 पैसे पर शेअर डिव्हिडंड तुम्हाला ह्या ठिकाणी दिला जाणार आहे पर शेअरच्या हिशोबाने. आता 50 पैसे म्हणजे कसं, तर कंपनीची फेस व्हॅल्यू 10 रुपये आहे, सो त्या फेस व्हॅल्यूवर डिव्हिडंड कॅल्क्युलेट केला जातो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो ह्यामध्ये कंपनीचे फंडामेंटल्स पाहणं फार जास्त गरजेचं आहे, कारण जर बोनस मिळाला, स्टॉकचं प्राईस कमी झालं तर ते स्टॉकचं प्राईस रॅपिडली तेव्हाच वाढणार आहे जेव्हा फंडामेंटल स्ट्रॉंग असतील. सो त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. तर ह्या ठिकाणी 64.6 कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजेच कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आणि करंट प्राईसचा विचार केला तर 171 रुपये आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 58.9 रुपये आहे. म्हणजे जो स्टॉक आहे तो अराउंड 3 ते 3.5 पटीने काय महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. आणि पीचा विचार केला तर 12.9चा ह्या ठिकाणी पी आहे. अर्थातच पी जर 20 असेल किंवा 20च्या खाली असेल तर स्टॉक स्वस्त मानला जातो, पण त्यामध्ये कंडिशन अशी आहे की स्टॉकचे फंडामेंटलसुद्धा चांगले असायला हवेत. फक्त स्वस्त पी आहे म्हणून स्टॉक खरेदी करून चालत नाही. आता हा स्टॉक रिजनेबल व्हॅल्यूवर मला दिसतोय आणि जर विचार केला रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीचा तर 25चा रिटर्न ऑन इक्विटी आहे आणि 18.9चा ह्या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. सो व्हॅल्युएशन्स खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात ह्या स्टॉकचे. आता आपण विचार करूया मित्रांनो ह्याचे जे काही इतर फंडामेंटल्स आहेत म्हणजे प्रॉफिट अँड लॉस आणि त्याचसोबत बॅलन्स शीटचा. आता प्रॉफिट अँड लॉसमध्ये बघू शकता कंपनीची सेल्स आहे ती ह्या ठिकाणी कंटिन्युअसली वाढताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचसोबत एक्सपेन्सेससुद्धा वाढत आहेत. कारण त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे हॉटेल इंडस्ट्री जी आहे त्याच्यामध्ये रनिंग कॅपिटल खूप जास्त लागतं आणि जे काही इतर फॅक्टर्स असतात त्यांच्यावरचे जे काही खर्च असतात ते वाढत जातात डे बाय डे, ते कमी होत नाहीत. कारण ह्याच्यामध्ये शेकडो खर्च असतात, एम्प्लॉईची कॉस्ट असते, बिल्डिंगचं रेंट असतो, ठीक आहे, इतर गोष्टींचा रेंट असतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामध्ये काय कराव्या लागतात, म्हणजे इन्व्हॉल्व असतात ह्या सगळ्या गोष्टी. आता नेट प्रॉफिटचा विचार केला तर 2023पर्यंत कंपनीने काय केलेलं आहे, खूप छोटे छोटे ह्या ठिकाणी प्रॉफिट केलेले आहेत, सॉरी 2021पर्यंत. ओके, म्हणजे तुम्ही बघू शकता काही छोटे मोठे मायनर लॉसेससुद्धा कंपनीने केले, पण ते अत्यंत मायनर लॉसेस होते. पण कंपनीने जो एक्स्ट्रॉर्डनरी प्रॉफिट कमवायला सुरुवात केली ती केली 2022पासून. 2.31 कोटी, त्याच्यानंतर 4 कोटी, त्याच्यानंतर 5 कोटींचा प्रॉफिट ह्यावर्षी कंपनीने कमवलेला आहे. म्हणजे कंपनीला चांगल्या पद्धतीचा ह्या ठिकाणी बिझनेस ग्रोथ पकडलेला आहे असं आपल्याला दिसत आहे. आता बॅलन्स शीटचा विचार केला तर ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटलमध्ये 2021पर्यंत 82 लाखाचं इक्विटी कॅपिटल होतं आणि आता ते 3.27 कोटीचं झालेलं आहे. इक्विटी कॅपिटल वाढलेलं आहे, पण भिण्याची गरज नाही आहे, कारण हे कॅपिटल ह्यामुळे वाढलेलं आहे की कंपनीने काय केलेलं, आपला IPO आणलेला आहे. ओके, त्यामुळे पब्लिकला एक्स्ट्राचे शेअर्स विकले गेल्यामुळे हा काय वाढलेला आहे, इक्विटी कॅपिटल वाढलेला आपल्याला दिसतोय. आता जर रिझर्व्हचा विचार केला तर 18.43ची ह्या ठिकाणी रिझर्व्स आहेत, म्हणजे काय 18 कोटी 43 लाखांचे रिझर्व्स आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज आहेत 29 लाखाचे. आता फक्त ही थोडीशी मला नकारात्मक गोष्ट वाटली, कारण का जर रिझर्व्हचा आकडा आणि बॉरोइंगचा आकडा मेंटेन असेल किंवा सपोज करा रिझर्व्ह जास्त असतील तर ह्या ठिकाणी थोडंसं म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो इन्व्हेस्टमेंट करायला. कारण हॉटेल इंडस्ट्री एक अशी इंडस्ट्री आहे ज्याचा बिझनेस रोज रोज होत नाही, म्हणजे हॉलिडेचे काही सीझन असतात, त्याचसोबत लग्न सराई वगैरे असे जे काही सीझन्स असतात हे सीझनल बेसिसवर चालणारे बिझनेसेस आहेत. सो इतर ऑफ सीझनमध्ये रिझर्व जर चांगले मेंटेन असतील तर कंपनी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी सस्टेन करू शकते. ओके, सो ही एक छोटीशी नकारात्मक गोष्ट मला वाटली, पण ठीक आहेत रिझर्व्स, असंही काही नाही आहे की कंपनीकडे रिझर्व्स फारच कमी आहेत, एक चांगले रिझर्व्स कंपनीने मेंटेन ठेवलेले आहेत. आता विचार करूया प्रमोटरच्या होल्डिंगचा, 73.82% प्रमोटर होल्डिंग आहे आणि अर्थातच गोयल फॅमिलीज यामध्ये काय आहे, मेजॉरिटी इन्व्हेस्टर आहे. आता विचार केला तर पब्लिक होल्डिंगचा 26.17% पब्लिक होल्डिंग आहे. FIs आणि DISची ह्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट दिसत नाही आहे. वेस्ट कोलकातामध्ये मित्रांनो ही कंपनी काम करते आणि त्यांची एक चांगली हॉटेल चेन ह्या ठिकाणी आहे. कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आणि एक स्मॉल कॅप कंपनी, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आता ह्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करायची आहे का? सो मित्रांनो गुंतवणूक ह्यामध्ये करू शकता, फक्त कॉन्फिडन्स मला एकाच गोष्टीमुळे येत नाही की रिझर्व्स कंपनीकडे थोडे जास्त असायला हवेत. अशा पद्धतीच्या इंडस्ट्रीमध्ये जेथे बिझनेस काय असतात, सीझनल बिझनेसेस असतात, तेथे काय केलं पाहिजे, थोडेसे रिझर्व चांगले मेंटेन असतील तर ह्या ठिकाणी आपण लॉंग टर्ममध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देऊ शकतो किंवा बिझनेस चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रन होऊ शकतो. पण ह्या ठिकाणी थोडेसे रिझर्व्स मला कमी वाटले, त्यामुळे थोडासा मला कॉन्फिडन्स येत नाही आहे. अदरवाईज तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता तर स्मॉल कॅप स्टॉक आहे, 1-2% तुमचा जो काही पोर्टफोलिओचा भाग आहे तो तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
बोनस मिळाल्यानंतर अर्थातच आणखीन चांगले रेट्स ह्या ठिकाणी स्टॉकचे वाढू शकतात. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.